बांधली बांधली.
करून देतो. अनिरुद्ध पवार हात वरतीकर, गाव त्याचा वाटेगाव आहे, तुमच्या आमच्या परिचयाचा पैलवान आहे. आणि दुसरा सम्राट पाटील हात वरतीकर, वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी, माळशिरस तालुक्यातला निमगावचा पैलवान आहे.
वस्ताद वस्ताद अण्णा अण्णा पुढे घ्या की.
अण्णा कुस्ती लावून घ्या. हे बघा, आता ज्यांचं काम झालं ती लोक विनंती बसून घ्या. काम झाले लोक बसून घ्या ना. आता मात्र पापण्या मिटूच नका. माझ्या जाहिरातीत कुस्ती आहे का? वैभव यादव हात वरतीकर येळापूर आणि सौरभ हात वरतीकर हंडे पाटील तालीम सांगली. फौजी हात चला, आणेकर फौजी हात चला.
सोडना बांधा.
स्वराज पाटीलचा एकेरी पट काढलेला आहे. ताबा घेण्याचा आटोकाट प्रयत्न आहे. फोटोग्राफर जरा फिरत राहा.
बांधली.
जबरदस्त सुराजवरती ताबा, मोरी डावाची पकड घेतलेल्या उदयसिंह खांडेकर त्याचं नाव आहे.
हो झाले.
गावाचं नाव मोरी.
ए ए पैलवान इकडे बघ.
सांगोला तालुक्यातला देवळ्याचा पैलवान नामदेव बडरे सरांच्याकडे सराव.